महाराष्ट्रातील आदिवासी जमातीतील सर्वच समाज बांधवांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते गीतांजली कोळी यांनी काढली धुळे ते नागपूर पदयात्रा. स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष उलटून देखील महाराष्ट्रातील मूळ आदिवासी असलेल्या आदिवासी कोळी, ढोर, टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी या जमात बांधवांना आदिवासी असूनही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात आलेले नाही. हे प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून धुळ्यातील सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी या आंदोलन करीत असून हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या प्रमाणपत्राच्या मागणीसाठी धुळे ते नागपूर पदयात्रा काढली असून आजपासून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. 19 डिसेंबर रोजी नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावेळी आपल्या प्रमाणपत्राच्या मागणीबाबत आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, जय आदिवासी, जय वाल्मिकी. मी गीतांजली कोळी. गेल्या अनेक वर्षानुवर्षापासून, जवळपास 40 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील जे आदिवासी टोकरे कोळी आहेत, ढोर कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, महादेव कोळी जमात बांधव आहे, त्यांना या महाराष्ट्रामध्ये ते मूळ आदिवासी असूनसुद्धा त्यांना STचे प्रमाणपत्र म्हणजे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आमचा संघर्ष सुरू आहे. मी जवळपास धुळ्यामध्ये 18 दिवस उपोषण केलं, त्यानंतर परत 10 दिवस नुसतं पाण्यावर उपोषण केलं, मोर्चा काढला, तसेच मुख्यमंत्र्याच्या सभेबाहेर अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. तसेच आता महाराष्ट्र 3 महिने महाराष्ट्र दौरा देखील केला. अनेक प्रांताधिकारी व कलेक्टर यांना भेटून देखील आमच्या समस्या सुटत नाहीत. आदिवासी असून सुद्धा 28, 29, 30 नंबरवर आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी असताना देखील आम्हाला वैधता प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही. आणि याच मागण्यासाठी आम्ही धुळे ते नागपूर ही पदयात्रा काढली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मुख्य जमाती भील आणि गौंड यांना सवलती दिल्या जातात, परंतु त्याच धर्तीवर कोळी ही मुख्य जमात असून सुद्धा आमच्या पोट जमातींचा नावाचा आम्हाला एक पुरावा मागण्यात येऊन 1950चा आम्हाला वारंवार आदिवासी कोळींच्या नोंदींच्या आधारे आमचे दाखले फेटाळण्यात येतात. कोळी नोंदींच्या आधारे सुलभपणे आम्हाला 28, 29, 30 नंबरवरील टोकरे ढोर मल्हार महादेव कोळींचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे या रास्त आणि एकमेव मागणीसाठी धुळे ते नागपूर ही पदयात्रा मी सुरू केलेली आहे तर माझ्या समाज बांधवांच्या माध्यमातून. आणि यानंतर धुळ्यानंतर जळगाव जिल्ह्यात पारोळा, एरंडोल, जामनेर, तसेच पुढे मलकापूर, खामगाव, नांदुरा, तसेच अकोला, अमरावती करत आम्ही नागपूरला 19 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान पोहोचणार आहोत. आणि आमचं म्हणणं हिवाळी अधिवेशनात मांडून तो प्रश्न आमचा सुटावा, कायमचा सुटावा, कारण की आता नवीन सरकार आलेलं आहे आणि मायबाप असलेले हे देवेंद्र फडणवीस सरकार यांनी ज्याप्रमाणे आम्हाला 2014मध्ये वचन दिलं होतं त्या वचनाला आधी सरून त्यांनी राजधर्माचं पालन करून आमच्या समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळींना न्याय द्यावा, हीच अपेक्षासाठी न्याय हक्क पदयात्रा ही आम्ही काढलेली आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.